सध्या माऊलीची पालखी या तरडगाव या ठिकाणी आहे.
चला चलो.
त्या लोकांचे कमाले पोलीसवाले बघ वर घामाघूम.
आपण पाहू शकतो अ, माऊली या ठिकाणी मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचलेली आहे. माऊलीची पालखी पोहोचलेली आहे. लाखो भाविक माऊलीच्या पालखीसोबत आहे. लाखो वारकऱ्यांसह माऊलीची पालखी या मुक्काम स्थळाजवळ पोहोचलेली आहे. मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये सर्व वारकरी पुढे जाताना आपण पाहत आहे. तरडगावच्या ठिकाणी भव्य असे वारकरी आपल्याला सध्या ब्रिजच्या एका दिशेला दिसत आहे. लाखो वारकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये तरडगाव या ठिकाणी माऊलीची पालखी सध्या पोहोचलेली आहे. टाळ मृदुंग आणि भजनाच्या गजरामध्ये माऊलीची पालखी सध्या तरडगाव मुक्काम स्थळा ठिकाणी आपण हे दृश्य पाहत आहे. आपल्याला नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायचे असतील तर नक्की आमच्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. हे थेट दृश्य तुम्हाला दाखवत आहे मुक्काम स्थळाजवळून. माऊलीची पालखी सध्या तरडगाव या ठिकाणी पोहोचलेली आहे. त्या ठिकाणी मुक्काम आजचा मुक्काम आहे आणि सध्या माऊलीची पालखी आपल्याला या ठिकाणी आलेली पाहायला मिळते. त्यासोबतच न क्रमांकाच्या सर्व दिंड्या देखील आता मुक्काम स्थळाजवळ पोहोचताना आपण पाहत आहे. त्यामध्ये असले सर्व वारकरी आता पुढे जाताना आपण पाहत आहे. मोठ्या संख्येने सर्व वारकरी सध्या या हा महामार्गावर आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्वज्ञ न्यूज छत्रपती संभाजीनगर करमाड.